सकाळचा नाश्ता असू दे किंवा मग संध्याकाळचं जेवण, काय बनवायचा हा तर प्रश्न सगळ्यांनाच पडतो, म्हणून मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. कोणतीही भाजणी न वापरता घरातल्याच पिठामध्ये तयार होणारी खुसखुशीत अशी कोबीची थालीपीठं. सुरुवातीला इथं मी या पद्धतीनं कोबी खिसून घेतला, त्यामध्येच गव्हाचं, ज्वारीचं आणि इथं आपण बेसन पीठ टाकून घेतलं. अद्रक, लसण, हिरवी मिरची, थोडासा ओवा आणि जिरा वापरून हे आपण वाटण बनवून यामध्ये टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद पावडर, लाल मिरची पावडर टाकून व्यवस्थित असं सगळं हे पीठ मळून घेतलं. त्यामध्ये जाडसर असा चिरलेला कांदा, टोमॅटो टाकून घेतलं, त्यामुळे मस्त अशी खमंग थालीपीठं होतात. डोशाचा एक पॅन घेतला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि अलगद हलक्या हातानं ही थालीपीठं थापून घेतली. थोडेसे वरतून तीळ टाकले, तीळ टाकल्यामुळे थालीपीठं अगदी क्रंची लागतात आणि दोन्ही पण साईडनं खरपूस अशी भाजून घेतली. मंचुरियनच्या चवीची ही थालीपीठं तयार झाली. तुम्हाला कशी वाटली ते सांगा. चॅनलला मात्र सबस्क्राईब करा.